लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या तीन सप्टेंबरच्या भागामध्ये आता विरहामुळे अद्वैतला कलावरील प्रेमाची पूर्णपणे जाणीव झालेली आहे आणि त्यानंतर कला आल्यावरती अद्वैतने आता आपलं प्रेम सुद्धा व्यक्त करण्याचं ठरवलंय. नक्की काय घडलंय सगळं सगळं पाहूया. तीन सप्टेंबरच्या भागामध्ये अद्वैत प्रसाद घेऊन खऱ्यांच्या घरी आलेला असतो आणि मिसेस खरे हा घ्या आमच्या गणपतीचा प्रसाद असं म्हणायला लागतो. त्यावरती मग आता संगीता म्हणते, जावई बापू बसा बरं इकडे. तोपर्यंत काजल सुद्धा इकडे सांगत असते की हो तुम्ही बसा ना, तुम्हाला मी पण प्रसाद देते. त्याच वेळेला संगीता म्हणते, एक काम करा, सगळ्यांनी बसून घ्या. त्यावरती आता अद्वैत सांगायला लागतो, नाही नाही मिसेस खरे, तुमची ही मुलगी आहे ना ही एक नंबरची हट्टी आहे आणि इतकी खवचट आहे म्हणून सांगू मी तुम्हाला, मी तुम्हाला काही सांगितलं पण नाही आणि डायरेक्ट दिल्लीला निघून गेली. यावरती मग आता काजल म्हणते, अ, काय बोलताय माहिती आहे का जीजू तुम्ही, म्हणजे आता सेम आईवरती गेले. म्हणजे प्रत्येक वेळेला होतं काय, बाबा आपले माघार घेऊन गप्प बसतात आणि आई आईचं मात्र हे चालूच असतं. अशी गप्पा टप्पा चालू असताना इकडे आता संगीता म्हणते, काजे जरा जास्तच बोलायला लागलेस तू, जावई बापू तुम्ही तिच्याकडे बघू नका, तुम्ही इथे बसा बरं असं म्हणत असताना मग आता इकडे गप्पा गोष्टी चालू असतात. संगीता चिडते. तोपर्यंत दिनकर म्हणतो, जावई बापू तुम्ही जरा बसा, मी शेजाऱ्यांकडे गणपती बघायला काही गेलो नाहीये ना, तर मी एक काम करतो, मी शेजाऱ्यांकडे गणपती बघून येतो असं म्हटल्यावरती मग आता इकडे दिनकर निघून जातो आणि निघता निघता दिनकर एक वाक्य बोलतो, कसं आहे जावई बापू, म्हणजे काही झालं ना तरी सुद्धा तुम्हाला लग्न ठरल्यावरती या अशा कुरघोडी होतच असतात. आणि इकडे विचार करायला लागतो अद्वैत की काय बोलले हे, म्हणजे हे जे काही बोलले त्याच्या मागे काय तथ्य होतं. तो आता संगीताला घेऊन एका ठिकाणी बसतो आणि संगीताला घेऊन बसल्यावरती मग आता तो सांगायला लागतो, हे बघा मला तुम्हाला एक गोष्ट विचारायची आहे, म्हणजे आता एखादी व्यक्ती आपल्यासोबत असली की आपल्याला ती नसल्यावरती चैन पडत नाहीये, मला त्याचबद्दल तुमच्याशी बोलायचं आहे. यावरती मग आता इकडे संगीता म्हणते म्हणजे, त्यावरती अद्वैत म्हणतो म्हणजे बघा ना आता इकडे खरे माझ्या आयुष्यात होती, पण त्यावेळेला आमच्या आयुष्यामध्ये छोट्या मोठ्या छोट्या मोठ्या काही ना काहीतरी भांडणं चालू होती आणि आत्ता आत्ता कसं झालंय, मला ना तिची म्हणजे ती इकडे असण्याची सवय झाली, तर ती इकडे नाहीये ना तर खूप गोष्टी चुकल्या चुकल्यासारख्या होत आहेत, मला कळतच नाहीये. संगीता खूपच खुश होते आणि ती विचार करायला लागते, अरे वा, म्हणजे जावई बापूंना कलाशिवाय करमत नाहीये. आता हे खरं यांच्या नात्याची सुरुवात झालेली आहे, पण अजूनही दोघांना काही कळतच नाहीये की यांचं नातं कसं सुरू करायचंय. खरंच कमाल आहे आणि देवाचे खूप मोठे आभार आहेत की या दोघांना एकमेकांच्या नात्याची आता कदर व्हायला लागलेली आहे असं ती म्हणत असते. अद्वैत सांगत असतो, तुम्ही सांगा ना काय आहे हे सगळं, म्हणजे आता ती इथे असताना आमच्यामध्ये भांडणं व्हायची, हा त्यानंतर काइंड ऑफ सगळं सॉर्ट आउट झालं होतं, पण तरी सुद्धा आत्ता ती नाहीये ना तर मला खूपच अस्वस्थ वाटत आहे. त्यावरती मग संगीता म्हणते, सांगू का, याला म्हणतात सवय. म्हणजे मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, मी ज्या वेळेला माझ्या नैनीच्या वेळेला गावाला गेले होते ना, मी नैनीच्या वेळेला गावाला गेले त्याच वेळेला त्याच वेळेला आता म्हणजे हे आहेत ना बाबा नैनीचे, ते मला एक दिवस आड पत्र पाठवायचे. बरं इतकंच नाही, नुसतं दिवस आड पत्र नाही पाठवायचे तर शेजाऱ्यांकडे फोन सुद्धा एक दिवस आड करायचे. मला माहेरी सगळेजण चिडवायचे की काय ग, तुझ्या नवऱ्याला तुझ्याशिवाय चैनच काही पडत नाहीये, तुझा नवरा तुझ्याशिवाय राहूच शकत नाहीये, काय नक्की आहे तरी काय, तुझा नवरा इतका कसा काय हे, असं म्हटल्यावरती आता इकडे मला खूप लाज वाटायची. पण खरं सांगू का, सवय म्हणतात याला, सवय. म्हणजे आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, ही सवय असते ना तर ही सवय ना आपल्याला माणसाला एकमेकांना जोडून ठेवते. यावरती अद्वैत म्हणतो, खरंच मला सवय असेल का? यावरती इकडे आता रोहिणीचं चालू असतं आणि रोहिणी विचार करत असते, काही झालं तरी सुद्धा माझ्या राहुलने मेहनत करून हे हिरे आता मिळवण्यासाठी किती प्रयत्न केलेला आहे, हे हिरे असे तसे मी कोणाच्याही घशात काही जाऊ देणार नाहीये, काहीही झालं तरी सुद्धा हे हिरे माझ्या राहुललाच भेटले पाहिजेत आणि त्यासाठी मी प्रयत्न करणार. लगेचच ती राहुलला कॉल करते आणि राहुलला कॉल करून ती सांगायला लागते, राहुल हे बघ, मी तुला एक गोष्ट सांगते, एक काम कर, तू न आजच्या आज घरी ये आणि ते हिरे चोरून घेऊन जा, कारण त्या हिऱ्यांचा हार बनवून अद्वैतने गणपती बाप्पांच्या गळ्यामध्ये घातलेला आहे. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो राहुल, हो आई तू चिंता करू नकोस, काही झालं तरी सुद्धा मी ते हिरे आज रात्री चोरणारच आहे. त्यावरती रोहिणी म्हणते, जरा जबाबदारीने, उगाचच कुणाच्या नजरेमध्ये येऊ नकोस, कारण उगाचच कुणाच्या नजरेत आलास ना तर तुला काही ते लोक सोडणार नाहीयेत. यावरती तो म्हणतो, तू काळजी करू नकोस, रात्रीच्या वेळेला दार मात्र उघडं ठेव आणि त्यानंतर मी येईन. इकडे तोपर्यंत अद्वैत आता प्रसाद देऊन ज्या वेळेला खरेंच्या घरून निघतो त्याच वेळेला दारात शिरता शिरता फोन येतो तो म्हणजे कलाचा. कलाचा फोन आल्यावरती अद्वैत म्हणाला तो, हा खरे मॅडम बोला, काय चाललंय काय तिकडे, मला न सांगता अचानकपणे निघून गेलात ना. यावरती कला म्हणते, हो चांदेकर, मला सुद्धा तिकडे सगळ्यांची आठवण येते, म्हणजे आपल्या गणपती बाप्पाला तर मी खूपच मिस करते आहे. कसं डेकोरेशन केलं असेल, काय केलं असेल, मी प्रत्यक्ष तिकडे नाहीये. हा म्हणजे फोटो आणि व्हिडिओ वगैरे मी पाहू शकले असले ना तरी सुद्धा प्रत्यक्ष तिकडे असण्याचं हे वेगळंच आहे. मला तिकडे सगळ्यांच्या सोबत गणपती बाप्पाचं आगमन करायचं होतं, गणपती बाप्पाचं स्वागत करायचं होतं, हो पण ते नाहीच जमलेलं आहे. यावरती आता इकडे अद्वैत सांगायला लागतो, ठीक आहे, म्हणजे आम्हाला पण असं वाटतं की तू इथे हवी होतीस, पण ठीक आहे, तिकडे सुद्धा तुझं काम खूप महत्वाचं आहे.
त्यावरती कसं काय चाललंय तिकडे डिझाईनचं काम असं म्हटल्यावरती लगेचच ती सांगायला लागते, काही काळजी करू नकोस, म्हणजे इकडे माझ्या डिझाईनचं खूप कौतुक होत आहे, सगळ्यांना माझी डिझाईन आवडलेली आहे. त्यावरती मग आता अद्वैत म्हणतो, आवडणारच ना, कसं आहे तुझं कामच इतकं परफेक्ट आहे की आता तुला ते जमणारच जमणारच आणि तुझ्या ते आवडीचंच काम असल्यामुळे तू ते काम करणारच. आपल्यासारखी डिझायनर त्यांना कुठे सापडणार आहे का? नाही ना. त्यामुळे तुझं काम तू परफेक्टली कर आणि सगळं काही ठीक होणार आहे आणि लवकरच काम उरकून ये बरं, असं म्हणत तो आता कलाला सांगत असतो. कला म्हणते, हो चांदेकर, इकडचं काम उरकलं की मी लवकरच तिकडे येते, पण तोपर्यंत तिकडे सगळ्यांची काळजी घे. इकडे तोपर्यंत अद्वैत विचार करायला लागतो, ही तिकडे आहे तरी सुद्धा मल्टीटास्किंग काही हिचं जात नाहीये, हिला आता सगळ्यांची काळजी घ्यायची असते, सगळ्यांवरती लक्ष ठेवायचं असतं, असा तो विचार करायला लागतो. बरं, हे सगळं चालू असताना मग आता इकडे भेंडी तिकडे समोर भेंडी ठेवलेली असतात आणि त्याच वेळेला मग आता इकडे सांगायला लागतो अद्वैत, काकी भेंडी, तो म्हणतो खरे भेंडी का केलीस, तुला माहितीये ना मला भेंडी आवडत नाहीयेत. त्यावरती मग आता लगेचच रजनी म्हणते, नाही खरे नाही, काकी आहे काकी, इथे काकी बसलेली आहे आणि काकीने भेंडी केलेली आहे. यावरती तो म्हणतो, बरं झालं काकी तू बसलीस ते, मला तुझ्याशी खूप महत्वाचं बोलायचंय. काकी तू मला सांग ना, म्हणजे कसं असतं लग्न झाल्यावरती एकमेकांचा सहवास लाभल्यावरती आपल्याला आपल्याला त्याची सवय होते का? म्हणजे ती व्यक्ती जरा तरी आपल्यापासून लांब गेली की आपल्याला अस्वस्थ होतं, असं का होतं? यावरती मग रजनी सांगायला लागते, खरं सांगू का तर यालाच तर सवय म्हणतात ना, लग्न झाल्यावरती एकमेकांना एकमेकांची इतकी काही सवय होते ना की आपण एकमेकांपासून लांब राहू शकतच नाही, असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे सांगायला लागते अद्वैत म्हणजे म्हणजे तुझं लग्न सुद्धा अरेंज मॅरेज ना? यावरती ती म्हणते, हो माझं सुद्धा लग्न अरेंज मॅरेजच आहे. यावरती मग आता लगेचच सांगायला लागते, अद्वैत सांगायला लागतो, मग तुला सुद्धा काकाची सवय झाली का? यावरती मग आता इकडे रजनी गप्प बसते. यावरती अद्वैत म्हणतो, बोल ना. यावरती रजनी म्हणते, कसं आहे संसाररूपी रहाटगाडं हे ना हे दोघांनी ओढायचं असतं, पण आपल्या इथे कसं चाललंय माहितीये का, माझ्या बाबतीत हे संसाररूपी रहाटगाडं फक्त आणि फक्त मीच ओढत चाललेली आहे, मीच हे रहाटगाडं ओढत आता पुढे पुढे नेत आहे. तुझ्या काकांना खरं सांगू का तर संसाराचं काही पडले असं मला वाटतच नाहीये, हा संसार फक्त मी एकटीनेच करते आहे, असं ती म्हणायला लागते. त्यावेळेला मग आता लगेचच अद्वैत मनातल्या मनात विचार करायला लागतो आणि अद्वैत आता विचार करत असतो की कसं आहे ना, मिस्टर खरे आणि मिसेस खरे यांचं इतक्या वर्षानंतर सुद्धा नातं हे किती छान आहे, म्हणजे ते दोघं एकमेकांच्या पासून आता लांब राहू शकत नाहीयेत आणि त्याचबरोबर ते दोघं एकमेकांच्या सोबतीने संसार रहाटगाडं पुढे ओढतायत. पण काका आणि काकू यांच्यामध्ये तसं नाहीये, काकी म्हणते की मी एकटी संसार ओढत आहे. म्हणजे प्रत्येकाचे संसार किती वेगळे आणि किती युनिक आहेत. प्रत्येकाचे संसार हे खरंच वेगळे आहेत आणि आता या संसारामध्ये प्रत्येक जण स्वतःचा एफर्ट्स घेऊन आता इकडे स्वतः हे करत आहे असं म्हणत अद्वैत एक एक गोष्टी शिकत आहे आणि त्या सगळ्या गोष्टी आता अद्वैत पाहत असताना त्याला काहीच कळत नाहीये की नक्की आपल्याला काय होतंय, कुणाकडून योग्य उत्तर आपल्याला मिळेल. तो प्रत्येकाकडून उत्तर काढण्याचा प्रयत्न करत असतो आणि आता रजनीला उलटे सुलटे उलटे सुलटे अनेक प्रश्न विचारण्याचा प्रयत्न करत असतो, पण रजनीकडे काही उत्तर नसतं, कारण काका आणि तिचा संसार यांच्याबद्दल बोलण्यासाठी तिच्याकडे फारसं काही नसतंच आणि त्यामुळे अद्वैतला आता काही प्रश्नांची उत्तरं मिळतात तर काही प्रश्नांची उत्तरं मिळत नाहीत. हा आपण संसार म्हणजे संसार झाल्यानंतर सवयीने प्रत्येकाच्या संसारामध्ये सवय पडून तो जोडीदाराला मिस करतो असं होत नाहीये. काका काकूंच्या बाबतीत तसं घडलं नाही, पण मिस्टर आणि मिसेस खरे यांच्या बाबतीत घडतंय, कारण त्यांच्यामध्ये प्रेम आहे. म्हणजे काय, आता अद्वैत मान्य करायला तयार नसतो की तो कलाच्या प्रेमात पडलाय. त्याला आता या सगळ्या गोष्टींचं आश्चर्य वाटत असतं की नक्की आपल्यासोबत काय घडतंय काय नाही. आणि याच द्विधा मनस्थितीमध्ये तो आता आपल्या रूममध्ये येतो. ज्या वेळेला तो रूममध्ये येतो आणि त्यावेळेला तो म्हणतो काही नाही, मला फक्त खरेची सवय झाले बस, बाकी काही नाहीये. सवय म्हणतात याला सवय. ठीक आहे, मी आता झोपतो असं म्हणत तो आता आपल्या खाली ठेवलेल्या बेडवरती झोपायला निघतो. त्यानंतर तो विचार करतो, का मी खाली ठेवलेल्या बेडवरती का झोपू, म्हणजे आता खरे तर इकडे नाहीये ना, मग मी यावरतीच बेडवरती झोपतो. सवय सवय, दुसरं काय, काय चाललंय काय असं म्हणत आता इकडे लगेचच तो खालीच झोपतो. तो विचार करतो की काही झालं तरी सुद्धा मी ना माझ्या रोजच्या जागेवरती झोपतो. काहीच त्याला कळत नसतं. कलासोबतच्या सगळ्या आठवणी डोक्यामध्ये थैमान घालत असतात आणि त्याला खूप त्रास होत असतो. अचानक तो बेडवरती येतो, अचानक बेडवरून खाली होतो. काय होतंय हे सगळं मला, त्याला काही कळत नसतं. नाही नाही, काहीतरी विचित्र घडते. माझं मी जरा जास्त विचार करतोय का खरेचा, का माझ्या डोक्यातून खरे आता जात नाहीये, का सतत मला डोळ्यासमोर खरेच दिसते, नाही नाही काहीतरी माझं बिघडलंय असा तो विचार करायला लागतो. बरं, हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत आता इकडे तो लगेचच त्या बेडवरून खाली येतो. बेडवरून खाली आल्यावरती आपल्या रोजच्या अंथरुणावर झोपतो आणि कलाची जागा तिला रिकामी करून ठेवतो. तरी सुद्धा डोक्यातून कला काही जाता जात नसते. त्याला कलाचा चेहरा सारखा समोर दिसत असतो. खरे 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 असं म्हणत तो आता जवळजवळ खरेच्या प्रेमामध्ये वेडाच झालेला असतो याची त्याला जाणीव होते. बरं, तोपर्यंत तो इकडून तिकडून करवट बदलत असतो, कूस बदलत झोपण्याचा प्रयत्न करत असतो, पण त्याला झोप काही येत नसते. अचानकपणे आता इकडे त्याचं अंतर्मन त्याच्यासमोर येऊन आता उभं राहतं. अंतर्मन उभं राहिल्यावरती मग आता चांदेकर, ओ चांदेकर, ओ चांदेकर काय करताय असा आवाज आल्यावरती लगेचच अद्वैत आता उठतो आणि तू तू इकडे काय करतोयस असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे तो सांगायला लागतो चांदेकर. यावरती अद्वैत चिडतो आणि चांदेकर नाही बोलायचं, मुळातच मला चांदेकर म्हणण्याचा मान फक्त खरेच आहे, मला फक्त खरेच चांदेकर म्हणते, तू चांदेकर म्हणायचं नाहीये. त्यावरती अंतर्मन अंतर्मन त्याला सांगायला लागतं, अरे तेच तर सांगतोय, तुझ्या डोक्यामध्ये सारखं आपलं खरे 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 मान्य करून टाक की की खरेच्या शिवाय तुला काही करमत नाहीये, सतत आपलं खरे खरे करत बसलेलं आहेस असं म्हणत त्याचं अंतर्मन त्याला आता सांगत असतं. अद्वैत चिडतो आणि त्याच्यावरतीच धावून ज्या वेळेला जातो त्यावेळेला आता अंतर्मन गायब झालेलं असतं. मग आता इकडे लगेचच अद्वैत विचार करायला लागतो, काय करू, म्हणजे सगळेजण जे सांगतायत सवय की प्रेम, त्याला काहीच कळत नसतं की आपल्यासोबत होतंय तरी काय, आपण आता काय करायचंय. अद्वैतचं डोकं चालतच नसतं आणि तो विचार करतो मी आता खाली जातो आणि तो आता अस्वस्थ झालेला असतो, त्याला झोप येत नसते म्हणून तो खाली बाप्पाच्या इथे येतो. पण त्याच वेळेला आता इकडे मोठी गडबड घडते, ती म्हणजे नशीब खराब असल्या कारणाने राहुल पण त्याच वेळेला तिकडे येतो हिरे चोरण्यासाठी. रोहिणीने दार उघडं ऑलरेडी ठेवलेलं असतं जेणेकरून राहुल आतमध्ये येईल, हिरे चोरून लंपास करून निघून जाईल. मग आता तो येतो, तो आल्यावरती सगळ्यात पहिले मंदिराच्या इकडे जातो जिथे गणपती बाप्पाची प्राण प्रतिष्ठापना केलेली असते त्या ठिकाणी येतो आणि त्या ठिकाणी येऊन आता लगेचच गणपती बाप्पाच्या मूर्तीवरती जो काही हार घातलेला असतो करोडोंच्या हिऱ्याचा तो काढण्याचा प्रयत्न करतो. या हिऱ्यांसाठी मी माझा जीव पूर्णपणे आता धोक्यात घातलाय, या हिऱ्यांसाठी मी आता जेलमध्ये गेलो आणि ते हिरे मी असे तसे सोडणार नाहीये, ते हिरे माझ्या ताब्यात घेतल्याशिवाय मी गप्प बसणार नाहीये असं म्हणत तो डायरेक्ट हिऱ्यांना हिऱ्यांचा हार घालण्यासाठी आता म्हणजे हिऱ्यांचा हार चोरण्यासाठी आतमध्ये हात घालतो. त्याच वेळेला तिकडे आता लगेचच अद्वैत येतो, थांब राहुल काय करतोयस तू इथे असं जोरात राहुलला ओरडतो. राहुल सटपटतो, त्याच्याकडे पाहायला लागतो. आता हा सगळा मोठ्याने आवाज ऐकून घरातली सगळी मंडळी धावत पळत बाहेर येतात. ज्या वेळेला घरातली मंडळी धावत पळत बाहेर येतात, काय झालं अद्वैता काय झालं असं म्हणत आबा आता विचारायला लागतात. त्यावरती अद्वैत सांगायला लागतो, आबा हा बघा हा राहुल राहुल लपून छपून आपल्या घरामध्ये शिरलेला आहे असं म्हटल्यावरती आता रोहिणी पण येते आणि राहुल काय माती खाल्लीस तू असं म्हटल्यावरती आता इकडे लगेचच सगळेजण त्याच्याकडे पाहायला लागतात. राहुलने खरंच माती खाल्लेली असते आणि त्याच वेळेला आबा म्हणतात, राहुल काय गरज काय पडली तुला इथे यायची. आता रोहिणी विचार करते, राहुल खरंच तू खूप मूर्खपणा केलेला आहेस, का असा अचानक इकडे आलेला आहेस, खरंच मला समजतच नाहीये राहुल, तुझं चाललंय तरी काय, असं म्हणत रोहिणी खूपच चिडलेली असते आणि चिडलेली रोहिणी आता मनातल्या मनात चिडचिड करण्याशिवाय काहीच करू शकत नसते. त्याच वेळेला राहुल आता युक्ती करतो आणि राहुल सांगायला लागतो, तुम्ही सगळ्यांनी मला घराबाहेर काढलं पण माझ्या बाप्पाच्या दर्शनापासून तुम्ही मला वंचित करू शकत नाहीये. मी माझ्या बाप्पाचं दर्शन घ्यायला आलोय, मी माझ्या बाप्पाचं दर्शन घ्यायला आलोय, प्लीज मला बाप्पाचं दर्शन घेण्यापासून थांबवू नका. पण त्याच वेळेला हुशार सरोज त्याच्या खाडकन मुस्काटीत देते, त्याला खाली पाडते आणि खाली पाडून त्याला आता सांगायला लागते, राहुल बाद झाली तुझी नाटकं, तू बाप्पाच्या समोर उभा राहून किती आणि कसं खोटं बोलशील, तुला काही लाज सुद्धा वाटत नाहीये का, असं ती म्हणायला लागते. त्यावरती तो सांगतो, नाही सरोज काकी, खरंच मी तुला जे काही सांगतोय ना ते ऐक ना, मी जे काही सांगतोय तेच खरं आहे. अगं खरंच खरंच सांगतोय मी. मला ना एक गोष्ट तुला सांगायची आहे की मी इथे बाप्पाच्या दर्शनासाठी आलो होतो. यावरती मग आता सरोज चिडते आणि सरोज म्हणते, खबरदार, खोटारडेपणाचा कळस करतोयस तू, कळस म्हणजे जे काही झालंय ना माझ्या अद्वैतच्या बाबतीत ते सगळं तुझ्यामुळे घडलंय. तुझ्यामुळे चांदेकर बर्बाद झालेत, तुझ्यामुळे चांदेकरांवरती अनेक संकट आलेली आहेत आणि आज आज नाटक करून तू इथे आलेला आहेस. यावरती आता इकडे अद्वैत सांग इकडे राहुल सांगायला लागतो, नाही नाही आबा, खरंच मला माफ करा, मी खरं बोलतोय. यावरती रोहिणी चिडते आणि रोहिणी म्हणते, सरोज वहिनी तुझी इतकी हिंमत की तू माझ्या मुलाला अशा पद्धतीने हे करतेस, तुला तर मी सोडणारच नाहीये, असं ती म्हणायला लागते. असं आता हे सगळं बोलणं चालू असताना राहुल आपली बाजू मांडत असतो, मी कसा बरोबर, मी फक्त गणपतीच्या पाया पडण्यासाठी कसा आलो, ही आपली बाजू सरोजला सांगत असतो. सरोज विश्वास ठेवायला तयार नसते, तू किती नीच कप. इकडे तो अद्वैतकडे येतो आणि अद्वैतला सांगायला तू दादा तू तरी माफ कर ना. यावरती अद्वैत म्हणतो, खोटं बोलू नकोस, तू ज्या वेळेला आलास तेव्हा तुझ्या पायामध्ये शूज होते आणि शूज घालून देवाच्या पाया कोण पडतं का? त्यानंतर सगळेजण आरडावरती आरडाओरडा झाल्यावरती मग तू तुझे शूज रिमूव्ह केलेस आणि त्यानंतर तू आता इकडे गणपती बाप्पाच्या जर का पाया पडायला आला आला होतास तर तुझे हात त्या गळ्याच्या मागे काय करत होते? मला माहितीये ना तू हिरे चोरायला आला होतास. यावरती तो म्हणतो, नाही दादा, तुझा काहीतरी गैरसमज झालाय. यावरती रोहिणी म्हणते, अजिबात नाही. सरोज सांगायला लागते, अजिबात नाही, गैरसमज वगैरे काही नाहीये, खोटारडा आहेस तू. त्यावरती आबा चिडतात आणि चल आत्ताच्या आत्ता इथून चालता हो, तुला या घरात थारा नाही. अद्वैत म्हणतो, हो आबा, हा हिरे चोरायला आला होता, हा हिरे चोरण्यासाठी इथे आला होता. मग आबा चिडतात, त्याला हकलून देतात. नंतर इकडे अद्वैत येतो आणि आबा तुम्ही मला सांगा ना, एखादी व्यक्ती आपल्या आयुष्यामध्ये असली की तिची आपल्याला सवय होते, पण सवय आणि बाकी आबांना समजतं की हा आता कलाबद्दल बोलत आहे. आबा सुद्धा त्याची फिरकी घेतात. अद्वैतला कलाच्या प्रेमाची जाणीव झाले, पण ते मान्य करायला किंवा आता ही गोष्ट मान्य करण्यासाठी त्याला आता अजूनही कसं एक्सेप्ट करावं कळत नाहीये. कला आल्यावरती अद्वैत आपलं प्रेम मान्य करणार का? येणाऱ्या भागातच कळणार आहे.